नगर लोकसभा मतदारसंघाचे नवनिर्वाचित खासदार निलेश लंके यांनी इंग्रजीत संसदेत खासदारकीची घेतली शपथ. नगर लोकसभा मतदारसंघाचे नवनिर्वाचित खासदार निलेश लंके यांनी मंगळवारी पंचवीस जून रोजी दुपारी बारा वाजता इंग्रजीत संसदेत खासदारकीची शपथ घेतली. दरम्यान महाराष्ट्रातील सर्व खासदारांनी मराठीतून तर निलेश लंके यांनी इंग्रजीतून शपथ घेतली.
Shri Nilesh Dnyandev Lanke.
I, Nilesh Dnyandev Lanke, having been elected a member of the House of the People, do swear in the name of God that I will bear true faith and allegiance to the Constitution of India as by law established, that I will uphold the sovereignty and integrity of India, and that I will faithfully discharge the duty upon which I am about to enter. Jai Hind, Jai Maharashtra, Ramakrishna Hari.
निवडणूक काळामध्ये डॉक्टर सुजय विखे पाटील यांनी त्यांना आव्हान दिले होते की तुम्ही इंग्रजी बोलून दाखवा तर मी निवडणूक लढणार नाही. त्यामुळे आज खासदार निलेश लंके यांनी इंग्रजीतून शपथ घेतली.
वर्ष या जिल्ह्याच्या जनतेने आमच्या परिवाराला स्वीकारलं, सलग पन्नास वर्ष. एखादं कुटुंब राजकारणामध्ये येतं, संपून जातं, पण पन्नास वर्ष जर एखादा परिवार स्वीकारला जात असेल तर त्याच्या मागे काहीतरी कारण असतं. पण हे कारण कळण्या इतपत बुद्धी काही लोकांना नाही, त्यावर त्यांच्यावर मला बोलायचं नाही. पण मी पत्रकार बांधवांना विनंती करेल की हे जे व्हिडिओ क्लिप आहेत हे तुम्ही माझ्या मित्राकडे पोहोच करा आणि त्यांना म्हणा की ते असं म्हणतायत की तुम्ही हे महिनाभर पाठ करा. एवढी बोललेली इंग्रजी आणि हिंदी जरी तुम्ही बोललात तरी ते वीस तारखेला फॉर्म भरणार नाही.
एका अ, पत्रकार परिषदेमध्ये सांगितलं होतं, मुलाखतीत सांगितलं होतं, ज्याची आर्थिक परिस्थिती सक्षम आहे त्यांनीच निवडणुका लढवल्या पाहिजे, हे त्यांनीच सांगितलं ना. आता पहा ना, काल परवाचा कालचाच विषय त्यांनी एका अ, कुठंतरी भाषणात सांगितलं की समोरच्या उमेदवाराला इंग्लिश येते का नाही पहा, मी जे बोलतो ते पाठ करता येतं का नाही पहा. म्हणजे हे कुठंतरी तुम्ही अ, तफावत निर्माण करता ना, तुम्हीच करता ना. एका बाजूला बोलता की आम्ही सी- आम्ही सक्षम आहेत, आम्हीच निवडून राजकारण केलं पाहिजे, दुसऱ्या बाजूने बोलता की इंग्लिश बोलता येतं का नाही. म्हणजे गरिबाच्या कुटुंबातला मुलगा जिल्हा परिषदच्या माध्यमाच्या शाळेतच शिकणार आहे ना. माझं कुटुंब सर्वसामान्य आहे, मला कुठंच एखाद्या शहरात माझे आई वडील माझं शिक्षण घे- देऊ शकत नव्हते ना मला इंग्लिश मीडियमचं शिक्षण. त्याच पद्धतीने माझी परिस्थिती अं, सक्षम नाही. याचा अर्थ आम्ही काय राजकारण करायचंच नाही का?
त्यांनी चॅलेंजच दिलं डायरेक्ट तुम्हाला.
भाषेचा राजकारणा समाजकार्यामध्ये भाषेचा कुठला अं, प्रश्न येत नाही. आपल्या मातृभाषेमध्ये आपण संसदेमध्ये प्रश्न मांडू शकतो, पण तुमचं अपयश झाकून ठेवण्यासाठी काहीतरी एक बालिश मुद्दा, काहीतरी अं, व्यक्तिगत टिप्पा टिप्पणी करायचा हा मुद्दा त्यांच्याकडे शिल्लक राहिलेला, विकासाचा कुठलाही मुद्दा नाही.
मौज मजा मस्तीमध्ये रमते मन,
निसर्गातलं नंदनवन साई बन, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन. निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन. सुटीचा आनंद लुटू झाडी हिरवीगार, प्राणी पक्षी कारंजे धबधब्यांची धार. ला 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 ला. निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन. टेन्शन पासून राहू दूर,
आनंद घेऊ पुरेपूर. अल्पावधीत लोकप्रिय झालेलं पर्यटन स्थळ साईबन.
साई बन.